प्रशासनाकडून कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिलं जात आहे. dharashiv मध्ये प्रशिक्षण पूर्ण झालं असून आता लवकरच प्रत्यक्ष प्रमाणपत्र वाटप केलं जाणार आहे. कुणबी प्रमाणपत्र मिळवण्याचा प्रस्ताव 3 स्तरीय पातळी पडताळणीतून पूर्ण होणार आहे. ग्राम महसूल समितीनं तयार केलेले प्रस्ताव पुढे मुशावळ समितीकडे जाणार आहेत आणि त्यांच्या मंजुरीनंतर प्रमाणपत्र वाटप करण्यासाठीची प्रक्रिया पुढे सरकणार आहे. याबाबत dharashiv च्या निवासी उपजिल्हाधिकारी shobha jadhav यांनी माहिती दिली आहे.
आपण जी ग्रामस्तरीय समिती आहे, तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक यांची आज आम्ही सविस्तर कार्यशाळा घेतलेली आहे. ही कमिटी चौकशी करून अहवाल तहसीलदारांकडे दाखल करेल. dharashiv जिल्ह्यामध्ये आपण हे प्रमाणपत्र तातडीने देण्याबाबतची सूचना सर्व खालील यंत्रणांना दिलेली आहे.
मराठा समाजाच्या आंदोलनानंतर आता ओबीसी समाजाचा देखील लवकरच mumbai मध्ये महामोर्चा होणार आहे. दसऱ्यानंतर ओबीसी संघटनांकडून mumbai मध्ये मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. येत्या 8 किंवा 9 ऑक्टोबरला mumbai मध्ये मोर्चा पार पडणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आज ओबीसी समाजाच्या नेत्यांची ऑनलाईन बैठक पार पडेल. या बैठकीमध्ये तारीख निश्चित होणार असल्याची माहिती मिळतेय. मंत्री chhagan bhujbal सुद्धा या ऑनलाईन बैठकीला उपस्थित राहतील अशी शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे या मुद्द्यावर आता सरकार हा मुद्दा कसा हाताळणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. मराठा आरक्षणाच्या जीआरमध्ये कुठेही सरसकट शब्द नसून पुरावे असणाऱ्यांनाच कुणबी प्रमाणपत्र दिलं जाणार असल्याचं मुख्यमंत्री फडणवीसांनी सांगितलंय. तसंच ओबीसी समाजानं भूमिका मांडण्याऐवजी आधी जीआर नीट वाचावा अशा सूचनाही मुख्यमंत्र्यांनी केल्यात. तसंच हे सरकार ओबीसींवर अन्याय होऊ देणार नाही असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी केलेल्या आवाहनानंतर ओबीसी नेत्यांकडून काय प्रतिक्रिया येते हे पाहावं लागणार आहे.
सरकारने जो जीआर काढलेला आहे तो विचारपूर्वक काढलेला आहे, तो कायदेशीर आहे. हा जीआर कुठेही ओबीसी समाजावर अन्याय करत नाही. हा जीआर कोणालाही सरसकट आरक्षण देत नाही.
मराठा आरक्षणाचा जीआर ओबीसींना अडचणीत आणणारा असल्याचं म्हणत मंत्री छगन भुजबळांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर hyderabad gazette म्हणजे नोंदी न सापडलेल्यांना प्रमाणपत्र देण्यासाठीचा नवा मार्ग असल्याची टीका भुजबळांनी केली आहे. त्यामुळे आता सरकार भुजबळांची नाराजी कशी दूर करणार याकडे लक्ष असेल.
विधिज्ञ आहेत, कला म्हणजे वकील आहेत, त्यांना विचारतो त्यावेळेला त्यांचं हेच म्हणणं आहे की हे फार अडचणीचं होणार आहे. आणि 2 वर्ष एवढी सगळी मंडळी जी आहेत ते त्या हैदराबाद, तेलंगण तिकडे सगळीकडे जाऊन शोधत होते काय काय आहे ते. मग आता हैदराबादचं काय आहे? आता एवढं सगळं केल्यानंतर हैदराबाद येतच कुठून?
ओबीसी नेते आणि राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळांनी पुन्हा एकदा मराठा आंदोलक मनोज जरांगेंना डिवचलंय. देशात लोकशाही आहे, जरांगेशाही येणं शक्य नाही, अशी टीका मंत्री छगन भुजबळांनी केली आहे. तर मनोज जरांगेंच्या मोर्चाला घाबरून सरकारनं चुकीचे निर्णय घेतले असा आरोपही भुजबळांनी केलाय.
या देशामध्ये लोकशाही आहे, या देशामध्ये जरांगेशाही अजून यायची आहे, ती अजिबात येणं शक्य नाही. आणि तत्कालीन जी परिस्थिती पाहता घाईघाईत एका समाजाच्या दबावाखाली मंत्रिमंडळासमोर न ठेवता, हरकती व सूचना न मागवता, शिवाय इतर मागासवर्गीय समाजाच्या विरोधाकडे दुर्लक्ष करून हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे.
दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी मंत्री छगन भुजबळांनी केलेल्या आरोपांवर आक्षेप घेतलाय. मराठा आणि सरकारचं मन जुळलं नाही पाहिजेत यासाठी भुजबळ काम करतात असं जरांगे म्हणाले. तसंच मराठे सरकारच्या बाजूने उभे राहतात आणि सरकार मराठ्यांच्या बाजूने उभा राहतो हे भुजबळांना नको असंही जरांगेंचं म्हणणं आहे.
तो डाव आता devendra fadnavis च्या लक्षात आलाय की हा याच्या स्वार्थासाठी फक्त ओबीसी ओबीसी करतो आणि आपल्यापासून बाकीच्या जाती तोडायचं काम हे भुजबळनी केलंय, हे आता फडणवीस साहेबांच्या सुद्धा लक्षात आलं. फडणवीस साहेबांना किती अडचणीत आणता येईल हे भुजबळ काम करतो की मराठ्यांचे सरकारचे मनं जुळले नाही पाहिजे हे काम तो करतो. आणि मराठ्यांचे आणि सरकारचे जर मनं जुळले तर त्याचं भागत नाही, कारण मराठी इमानदार आहेत, मराठी मग काम करतात, सरकारच्या बाजूनं राहतात, सरकार बी मग मराठ्यांच्या बाजूनं राहून काम करतं आणि ते त्याला नको आहे.
आणि या बातम्यांसह बुलेटिनमध्ये वेळ झाली एक छोटासा.